पहा, सांगू का तुम्हाला, आज आपण पाहतोय 1-2 महिने झाले स्त्रियांवरती, लहान लहान मुलींवरती अन्याय आणि अत्याचाराच्या बातम्या तुम्ही आम्ही ऐकून असाल माई बाप. अरे लोक म्हणतात मुलगी शिकवा, मुलगी वाचवा. मुलगी शिकली गड्या पण वाचली नाही, मुलगी वाचली नाही गड्या. अरे आज ना सांगून जाईल मी माई बाप, अरे काय त्या बदलापूरची घटना होती. अरे काय केलं होतं त्या एवढी एवढीशा चिमुकल्या चिमुकल्या मुलींना. अरे त्या मुलीवरती अन्याय आणि अत्याचार व्हावे. 4 वर्षाची लहानी मुलगी होती. अरे महिला रेसलला माझं सांगणं असेल, अरे आपल्या संस्कृतीला शोभतील असे कपडे वापरून व्हिडिओज काढा. लहान मुलं आदर्श घेतील तुमचा. आपल्या नवीन पिढी घडवायची आहे, बिघडवायची नाही, हे लक्षात असू द्या. अरे नवरात्रीचा उत्सव येतोय. नवरात्री म्हणजे काय? न न म्हणजे नवचेतना देणारी, व म्हणजे विघ्नांचा नाश करणारी, र म्हणजे राजसी मुद्रा असलेली आणि त्रि त्रि म्हणजे तिन्ही त्रिभुवनी वास करणारी म्हणजे नवरात्री. अरे नवरात्री पुरता त्या देवीचा आदर करू नका, तर तीच देवी, तीच लक्ष्मी, तीच दुर्गा, तीच अंबा, तीच भवानी, तीच जगदंबा, तीच कालिका, तीच चंडिका ना तुमच्या आमच्या घरामध्ये एका स्त्री रूपामध्ये वास करते. अरे तिचा सुद्धा आदर व्हावा, तिचा सुद्धा आदर व्हावा. अरे ती देवी तुमच्या आमच्या घरामध्ये, अरे घरामध्ये चालता बोलता लक्ष्मी पाणी भरते, अन्नपूर्णा होऊन जेवण बनवते, अरे ग्रह लक्ष्मी होऊन कुटुंबाला सांभाळते, सरस्वती होऊन मुलांचा अभ्यास घेते, तर दुर्गा होऊन संकटाशी मात करते, तर कालिका चंडिका होऊन घराचे रक्षण करते. अरे तिची पूजा नकोय, परंतु स्त्रीचा सन्मान व्हावा. अरे यंदा देवी देव्हाऱ्यात नाही तर प्रत्येकाच्या मनामध्ये बसवा. अरे मूर्तीसोबत घरातल्या लक्ष्मीचा सुद्धा आदर करा. हेच खरे नवरात्रीचे सारेत माय बाप, हेच खरे नवरात्रीचे सारेत. अरे त्या देवीचा जसा आदर करताना तुम्ही, तसं आपल्या घरामध्ये एका स्त्री रूपामध्ये ते देवी अवतरण झालेली आहे, त्या देवीचा सुद्धा आदर करावा, ही नम्र विनंती. बाप, त्या भगवंताशिवाय, त्या मायबापाशिवाय तुम्हाला आम्हाला याच्यातून दुसरं कोणीही सोडवणार नाही. मग काय करायचंय? आपण त्या भगवंताचं अखंड रात्रंदिवस नामचिंतन करायचंय, त्या भगवंताला भावनेनं गायचंय. कारण या ठिकाणी कितीही मोठा राजा असू द्या, कितीही मोठा भला माणूस असू द्या, त्या भल्या माणसाला सुद्धा या ठिकाणाहून एक ना एक ना एक दिवस जावं लागणार आहे, प्रत्येकाला जावं लागणार आहे. अरे आज श्रीमंताला सुद्धा जायचंय आणि आज गरीबाला सुद्धा जायचंय. बरं का? एका ठिकाणी श्रीमंत माणसाची चिता जळत होती आणि त्याच्या दुसऱ्या बाजूला गरीब माणसाची चिता जळत होती.
आणि त्या ठिकाणी तुमच्या आमच्यासारखं एक साधारण व्यक्तिमत्व त्या ठिकाणी गेलं, साधारण माणूस त्या ठिकाणी गेला आणि तो माणूस मनामध्ये विचार करू लागला की बाबा रे, हा एवढा श्रीमंत होता, एवढा श्रीमंत होता की याला आयुष्यामध्ये कसल्याही प्रकारची कमी नव्हती. पाच पाच टायमिंग, पाच पाच पकवानाचं जेवण त्याच्यासमोर होतं, कसलंही आयुष्यात त्याला अडचण नव्हती. परंतु हा एवढा गरीब होता, एवढा गरीब होता की अरे सकाळचा भाकरीचा तुकडा खाल्ला तर संध्याकाळी मिळेल की नाही हे सुद्धा त्याला माहिती नव्हतं. परंतु आज या ठिकाणी बसलेले श्रीमंताचे सुद्धा काय झाली? माती झाली. आणि गरीबाचे सुद्धा काय झाली? माती झाली. मग या शरीराची काय होते? माती होते. शरीराची होय माती, शरीराची होय माती, शरीराची होय माती, शरीराची होय माती,
शरीराची होय
माती माती,
शरीराची होय माती, शरीराची होय माती, माती, शरीराची होय माती,
शरीराची होय माती, शरीराची होय माती, शरीराची होय माती, शरीराची होय माती,
शरीराची होय माती, माती, शरीराची होय माती, शरीराची होय माती,
माती,
शरीराची होय माती.
कोणी न येती सांगाती, कोणी न येती सांगाती, कोणी न येती सांगाती,
अवघी सारी कामे खोटी खोटी, अवघी सारी कामे खोटी, अवघी सारी कामे खोटी अवघी सारी कामे खोटी.
खोटी, अंती जाणे मसनवटी, अंती जाणे मसनवटी, अंती जाणे मसनवटी,
अवघी सारी कामे खोटी, अवघी सारी कामे खोटी,
अवघी
सारी कामे
खोटी खोटी,
अवघी सारी कामे खोटी खोटी.
नाही बाप, शेवटी या शरीराची काय होणार आहे? माती होणार आहे. अरे श्रीमंतालाही जायचंय, गरीबाला सुद्धा जायचंय. मग या ठिकाणी कितीही कमवा, कितीही कमवा, प्रत्येकाला एक ना एक दिवस जायचंय. परंतु सांगू का बाबा, या मानवाला आज श्रीमंतीचा गर्व झालाय, या मानवाला आज श्रीमंतीचा गर्व झालाय, आज पैशाचा गर्व झालाय. परंतु सांगणं असेल या मानवाला माझं, मानवा श्रीमंतीचा आणि पैशाचा गर्व करू नका गड्या. ऐका गड्या ऐका. हो मानवा, तू विसरू नको तुझ्या सत्यनीतीला, अरे गर्वाना तू फुगू नको आपल्या या छातीला. तुझ्या परी, तुझ्या परी, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला,
तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला,
तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला,
तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला.
हो मानवा, तू विसरू नको तुझ्या सत्यनीतीला, गर्वानं तू फुगू नको आपल्या या छातीला. तुझ्या परी, तुझ्या परी, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला,
तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला, तुझ्या परी भले भले मिळाले या मातीला.
अरे ऐकून जा दादा, ऐकून जा. अरे या ठिकाणी कितीही कमवा, अरे आज या ठिकाणी कितीही कमवा, कितीही पैसा कमवा, कितीही श्रीमंती कमवा, परंतु सांगू का, शेवटी ना शेवटी माणसाच्या सोबत फुटकी कवडी सुद्धा येत नाही गड्या, फुटकी कवडी सुद्धा येत नाही. अरे किती सामर्थ्यवान व्यक्तिमत्व होतं ते सिकंदर नावाचा राजा. ऐकून असताल गड्या तुम्ही, ऐकून असताल. अरे काय होता तो सिकंदर नावाचा राजा? ज्या सिकंदर राजानं आपल्या तलवारीच्या बळावरती ना अख्ख्या राज्यावरती राज्य गाजवलं.
तो सिकंदर राजा बसलेले, ऐका ना, पण ज्या वेळेस तो सिकंदर राजा मरणाच्या दारामध्ये होता ना रे, हे त्यावेळेस त्या सिकंदर राजाला फार दुःख झालं गड्या की बाबा रे, आज या ठिकाणी सगळं काही कमावलंय मी, सगळं काही कमावलंय, धन दौलत सगळं काही कमावलं, परंतु आता मला जायचंय आणि माझ्यासोबत फुटकी कवडी सुद्धा येणार नाही. फार दुःख झालं त्या सिकंदर राजाला, फार दुःख झालं गड्या. त्यावेळेस त्या सिकंदर राजानं प्रधानमंत्रीला बोलवून घेतलं. प्रधानमंत्री इकडे या, ओ प्रधानमंत्री, ज्या वेळेस मी त्या ताटेवरती झोपलेलो असेल ना त्यावेळेस माझे हात ताटेला बांधू नका प्रधानमंत्री, माझे हात ना दोन्ही बाजूला मोकळे सोडा. माझ्या एका हाताला जेवढं मी धन कमवलंय ना तेवढं माझ्या एका हाताला ठेवा आणि माझ्या दुसऱ्या हाताला मुलं, बायको, नातेवाईक सगळे सोयरे सर्व एका बाजूला, आणि मग माझी अंत्ययात्रा घेऊन चला. पाहता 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 त्या सिकंदर राजानं देह सोडला मंडळी. दोन्हीच्या दोन्ही हात मोकळे सोडलेत, ताटेला बांधले नाहीयेत. एका हाताला जेवढं धन कमवलेलं होतं ना तेवढं एका हाताला ठेवण्यात आलं आणि दुसऱ्या हाताला मुलं, बायको, नातेवाईक सगळे सोयरे सर्व एका बाजूला. सिकंदर राजाची अंत्ययात्रा चालली. डोळ्यासमोर चित्र निर्माण करा. सिकंदर राजाची अंत्ययात्रा निघाली आहे. तेवढ्यात बरं का बाबा, पुढून एका गुरु शिष्यानं यावं आणि शिष्यानं सुंदर असा प्रश्न विचारावा गुरुजींना की गुरुजी, आजपर्यंत ना मी भरपूर अंत्ययात्रा पाहिल्यात, परंतु ना अशी अंत्ययात्रा कधीही पाहिली नाही की ज्या माणसाचे हात ताटीला बांधले नाहीयेत, असं का बरं? त्यावेळेस सुंदर असं उत्तर दिलं गुरुनी शिष्याला, ऐक बालका, अरे ऐक, अरे हे सामान्य व्यक्तिमत्व नव्हे, तर हा अख्ख्या राज्यावरती राज्य गाजवणारा सिकंदर नावाचा राजा आहे बघ बाबा. पण बघ ना, ज्या वेळेस तो सिकंदर राजा मरणाच्या दारामध्ये होता त्यावेळेस बाळा रे, अरे त्या सिकंदर राजाला सुद्धा कळालं, बसलेले ते आपल्याला कळत नाही, ते सिकंदर राजाला सुद्धा कळालं की इथं का एकदा जन्माला आला ना की एक ना एक दिवस प्रत्येकाला जावं लागतं. मग या ठिकाणी कितीही कमवा. त्या सिकंदर राजाला सुद्धा कळालं होतं आता आपल्याला जायचंय आणि आता आपल्या सोबत फुटकी कवडी सुद्धा येणार नाही. ते सिकंदर राजाला कळालं माय बाप, अरे ते तुम्हा आम्हाला सुद्धा कळालं पाहिजे. कारण माणूस का एकदा गेला ना, माणसासोबत फुटकी कवडी सुद्धा येत नाही माय बाप. तरी माणूस श्रीमंतीचा गर्व करतोय, श्रीमंतीचा या मानवाला गर्व झालाय. हो आज जवानी परत राने वाले कल पछताएगा, आज जवानी परत राने वाले कल पछताएगा. चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता ही ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता ही ढल जाएगा,
चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता ही ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता ही ढल जाएगा,
ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा. चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता ही ढल जाएगा, टाळ टाळ
धीरे धीरे ढलता ही ढल जाएगा,
चढ़ता सूरज धीरे धीरे
ढलता ही ढल जाएगा.
ओ धन जमीन धन जोर कुछ न साथ आएगा, खाली हाथ आया है तो खाली हाथ जाएगा,
खाली हाथ आया है तो खाली हाथ जाएगा.
धन जमीन जंजोर कुछ न साथ आएगा, खाली हाथ आया है तो खाली हाथ जाएगा,
खाली हाथ आया है तो खाली हाथ जाएगा,
खाली हाथ आया है तो खाली हाथ जाएगा. तू यहाँ मुसाफिर है, इस राह फानी है, चार दिन की जिंदगानी ये तेरी मेहमानी है,
चार दिन की जिंदगानी ये तेरी मेहमानी है, चार दिन की जिंदगानी ये तेरी मेहमानी है.
आज जवानी परत राने वाले कल पछताएगा, आज जवानी परत राने वाले कल पछताएगा. चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता ही ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता ही ढल जाएगा,
चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता ही ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता ही ढल जाएगा,
ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा, ढल जाएगा. हाँ, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता ही ढल जाएगा, ढल जाएगा,
चढ़ता सूरज ढलता ही ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता ही
ढल जाएगा,
ढलता ही ढल जाएगा,
चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता ही ढल जाएगा, चढ़ता सूरज धीरे धीरे ढलता ही जाएगा.
ढल जाएगा.
मग माय बाप, कितीही मोठा सोयरा असू द्या, कितीही मोठा राजा असू द्या, कितीही भला मोठा माणूस असू द्या, अरे एकदा का काळाची उडी पडली ना, त्या भल्या माणसाला सुद्धा या ठिकाणाहून जावं लागते. सोडविना राजा देशीच चौधरी आणि सोयरे भली भली. महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात आणि महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात, बाबा रे ऐका, अरे भला माणूस जाऊ द्या, राजा जाऊ द्या, परंतु या ठिकाणी ना एकदा का काळाची उडी पडली की स्वतःचे मायबाप सुद्धा तुम्हाला याच्यातून सोडवू शकणार नाही. तेच महाराज अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात, काळाची उडी पडेल बा जेव्हा सोडविन तेव्हा माय बाप. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणामध्ये मनाला उपदेश करतात, म्हणा ए बाबा म्हणा, अरे तुला वाटतं या ठिकाणी सुख मिळणार आहे? नाही म्हणा, हे म्हणा, अरे हे सगळं माया जाळे गड्या. अरे या ठिकाणी कितीही सुखाचा प्रयत्न केला, कितीही सुख शोधण्याचा प्रयत्न केला ना रे म्हणा, तरी तुला इथं दुप्पट दुःख मिळणार आहे. म्हणून म्हणा सावध हो म्हणा, नको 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 म्हणा गुंतू माया जाळी, काळ आला जवळी ग्रासावया. आता सगळ्यांनी हात वरती करायचे.